नमस्कार मंडळी, मी संगीता. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कन्यापूजन करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय काय फायदे होतात, त्याचा विधी काय आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्री म्हणजे साक्षात जगज्जननी दुर्गादेवीचा उत्सव. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण स्त्री शक्तीची उपासना करतो आणि आपली जी कुलदेवी असेल तिची भक्ती आपण मनोभावे करत असतो, कारण कुलदेवीचा आशीर्वाद मिळणं आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचा असतो. नवरात्री सुरू झाल्यानंतर आपण पहिल्या दिवशी घटस्थापना करतो. नंतर एक एक दिवस आपली देवीची वेगवेगळी भक्ती किंवा वेगवेगळे विधी करणे सुरू असते. देवीसाठी हवन करणे, वेगवेगळे नैवेद्य दाखवणे, देवीची ओटी भरणे, देवीची तळी भरणे, दुर्गा सप्तशतीचे पठण करणे, असे वेगवेगळ्या गोष्टी देवीसाठी आपण करत असतो, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, देवीचा वरदहस्त आपल्या मुलाबाळांवर व कुटुंबावर नेहमी राहावा, म्हणून देवीसाठी हे वेगवेगळे विधी आपण करत असतो. आता या सगळ्यांमध्ये अजून एक महत्त्वाचा विधी म्हणजे कुमारिका पूजन. कुमारिका पूजन आपण नवरात्रीमध्ये केले नाही तर नवरात्रीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही किंवा आपलं व्रत अपूर्ण राहिल्यासारखे होईल. कुमारिका पूजनासाठी कोणत्या वयाच्या मुलींना आपण आपल्या घरी बोलवावं किंवा किती वर्षापर्यंतच्या मुलींना घरी बोलवू शकतो हे बघूयात. तर कुमारिका पूजनासाठी दोन वर्षाच्या पुढे आपण बोलवू शकतो, ते दहा वर्षापर्यंतच्या मुलींना आपण घरी बोलवू शकतो. मग
प्रत्येक कुमारिका ही दोनच वर्षाची असली पाहिजे किंवा किंवा प्रत्येक कुमारिका ही आठच वर्षाची, दहाच वर्षाची असली पाहिजे असे काहीही नाही.
दहा वर्षापर्यंतच्या म्हणजे दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कोणत्याही मुलींना तुम्ही तुमच्या घरी बोलवू शकता. मग तुम्ही दोन मुलींना, तीन मुलींना किंवा नऊ मुलींना सुद्धा घरी बोलवू शकतात. म्हणजेच काय, तर तुम्हाला इथे विषय संख्येमध्ये बोलवणे बोलवले पाहिजे असं काहीही नाही.
बऱ्याचदा पूजेमध्ये विषम संख्येला जरा जास्त मान असतो. उदाहरणार्थ एखाद्याला ओवाळायचे असेल तर एक वेळा, तीन वेळा, किंवा ओटी भरायची असेल तर एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा असे थोडक्यात आपण विषम संख्येला थोडं पाळतो. कन्यापूजन करताना तुम्हाला कोणतेही नियम पाळायची गरज नाही.
तुम्ही एक कुमारिका सुद्धा कुमारिका पूजनासाठी बोलवू शकतात किंवा तुमची स्वतःची कन्या असेल किंवा नातेवाईकांमध्ये कन्या असेल तर दोन ते दहा या वयोगटापर्यंत बसत असेल तर तुम्ही त्यांना सुद्धा कन्यापूजनाला बोलवू शकतात. दोन मुलींना, तीन मुलींना बोलवा किंवा जास्तच बोलवायचे असतील तर नऊ मुलींना बोलवू शकतात. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या वयाच्या कुमारिकेला आपण पूजल्याने किंवा पूजन केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात. त्याचबरोबर कोणत्या वयाची कन्या काय स्वरूपात मानली जाते, तर दोन वर्षाची कन्या कुमारिका मानली जाते, म्हणजे देवीचं कुमारिका स्वरूप मानले जाते. हिच्या पूजनाने दारिद्र्य दूर होते. देवी भागवताच्या एका स्कंद पुराणात
हे सांगितले आहे की दोन वर्षाची कन्या कुमारिका असून हिच्या पूजनामुळे दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या त्रिमूर्ती मानली जाते, हिचना हिच्या पूजनामुळे सुख समृद्धी घरात नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आपल्या घराचे कल्याण होतं. पाच वर्षाच्या ज्या कन्या आहेत त्यांना रोहिणी स्वरूप मानलं जातं आणि रोहिणी कन्येच्या कुमारिकेला पूजल्यामुळे आपल्याला आजारपणापासून मुक्ती मिळते. सहा वर्षाची कन्या कालिका स्वरूप मानली जाते, हिच्या पूजनामुळे राजयोगाची प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका स्वरूपात मानली जाते, या वर्ष सात वर्षाच्या कन्यापूजनामुळे ऐश्वर प्राप्त होते. आठ वर्षाच्या कन्येचं शांभवी रूप मानले जाते आणि शांभवी रूपाची कन्या पूजल्यामुळे विजयाची प्राप्ती होते. किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीत यश मिळत नसेल तर तुम्ही आठ वर्षाच्या मुलींना तुमच्या घरी कन्यापूजनासाठी बोलवू शकतात. नऊ वर्षाची कन्या देवी दुर्गेचे रूप मानले जाते, देवी दुर्गा शत्रूंचा नाश करते. दहा वर्षाची कन्या सुभद्राचं स्वरूप मानलं जातं आणि सुभद्रा स्वरूपाची कन्या पूजल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. आता आपल्याला बघायचे आहे की कन्यापूजन कसे करायचे आहे. तर आता तुमची इच्छा आहे की किती वर्षाच्या मुलींना आणि किती मुलींना तुम्ही घर घरी बोलवू इच्छिता ते. एकदा कुमारिका तुमच्या घरी आल्या की बाहेरच एखाद्या भांड्यात पाणी भरून ठेवावे आणि आल्या आल्यास त्यांचे सगळ्यांचे पाय धुवून कोरडे करून घरात बोलवावे किंवा मग त्यांना घरामध्ये बोलवून बसायला एक आसन टाकून परातीमध्ये पाणी ठेवून त्यांचे पाय धुवून स्वच्छ कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहेत. आता आमच्याकडे तशी सोय नसल्यामुळे मी कुमारिकेला घरात बोलवलेलं आहे. चौरंगावर मी तिला बसवलेलं आहे आणि परातीत तिचे पाय ठेवलेले आहे आणि आता मी तिचे पाय आपल्या हाताने धुणार आहे. अगदी तिला देवी स्वरूप मानून तिचे पाय धुवायचे आहे. इथे मी एकच कन्येला बोलवलेले आहे आणि तिचे मी स्वागत करून तिला चौरंगावर बसवलेले आहे आणि तिचे पाय धुतलेले आहे. आता तिचे पाय आपण कोरडे करून घ्यायचे आहे. स्वच्छ कपडा घ्यायचा आहे आणि तिचे पाय आपल्याला कोरडे करून घ्यायचे. त्याआधीच मी चौरंगापुढे रांगोळीसुद्धा घातलेली आहे. तुम्ही बघू शकता तिचे पाय एका कपड्याने मी कोरडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला कुमारिकेचे पूजन करायचे. मी इथे एक कुमारिका बोलवलेली आहे. पूजेसाठी काय काय लागणार आहे आपल्याला? हळद, कुंकू, सुपारी, सोन्याची एक वस्तू, तुपाचा दिवा, गोड पदार्थ एखादं, फूल, अत्तर आणि थोडंसं कुंकू घेतलेलं आहे, अक्षदा घेतलेली आहे. कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे म्हणून मी कुंकू घेतलेलं आहे. कुंकवात किंचित पाणी आपल्याला घालायचं आहे आणि त्याने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. प्रथम आपल्याला कुमारिकेच्या पायावरती स्वस्तिक काढायचे आहे. आपण पाय स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे करून घेतलेले आहेत. तिला आता आपण स्वस्तिक काढायचं आहे. कुमारिकेला आपण चौरंगावर किंवा पाटावरच बसाय बसवायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्वस्तिक काढून घेता येत आहे. हे बघ बघू शकता तुम्ही, स्वस्तिक काढून झालेलं आहे आणि समोर मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे.
आता आपण स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यावर हळद, कुंकू, अक्षदा आणि फूल व्हायचं आहे आपल्याला. त्यानंतर तिच्या डोक्यावर एखादी ओढणी, चुनरी अशी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या शेजारी एक भैरवसुद्धा आहे. हळद कुंकू लावायचं आहे तिला आणि तिचं आपण औक्षण करून घ्यायचं आहे. अक्षदा वाहिलेले आहे आणि सुपारी आणि अंगठीने आपल्याला ती तिचं औक्षण करून घ्यायचं आहे. जणू आपल्या घरात देवीचेच आगमन झाले आहे या भावनेने तिचं औक्षण करायचं आहे. दे देवी स्वरूप तिला मानायचे आहे. आता मी तिला अत्तर लावलेलं आहे, तुम्ही बघू शकतात, आणि तिला फूलसुद्धा आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाऊ द्यायचा आहे थोडासा. हे बघा, हे खाऊ मी तिला दिलेला आहे. उजव्या हात हातात मी तिला तिला खाऊ दिलेला आहे आणि तिचं औक्षण केलेलं आहे. आणि तिला देवी स्वरूप मानून तिच्या पायावरती आपल्याला डोकं ठेवायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून झाल्यावर तिला यथाशक्ती तुम्हाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे किंवा पाकिट दिलं तरी काहीच हरकत नाही. कन्यांना त्या किती वयाच्या आहेत हे पाहून त्यानुसार तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तूसुद्धा देऊ शकतात. त्या वयाच्या कन्यांना काय उपयोगी येईल किंवा शाळेसाठी काय उपयोग होईल त्या वस्तू त्यांना तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. किंवा मुलींना शृंगाराचं साहित्यसुद्धा खूप आवडतं, ते सुद्धा तुम्ही दिलं तरी काहीच हरकत नाही. तुम्ही पैसे दिले तरी काहीच हरकत नाही, त्यांच्या त्यांच्या आवडीचं त्या मुली वस्तू घेऊ शकतात. आता ओवाळून झाल्यानंतर कन्यांना जेवणासाठी आपल्याला थांबवायचे आहे. जेवणासाठी आपल्याला काहीही करता येतं, कन्यांना जे आवडत असेल ते तुम्हाला करायचं आहे. पण खूप तेलकट पदार्थ करू नये, कारण परीक्षेचा सीझन असतो, मुली आजारी पडण्याची शक्यता असते. म्हणून मी इथे छोले आणि साधी पोळी केलेली आहे आणि शिरा केलेला आहे आणि मी आता तिला जेवायला बसवलेलं आहे. आता तुम्हाला जर जास्त कन्यांना बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही एकच कन्येचं पूजन केलं तरी चालेल. आता किती कन्यापूजनानं किती फळ मिळतं ते मी तुम्हाला सांगते. एक कुमारिकेचं पूजन केलं तर ऐश्वर्याची प्राप्ती होते, दोन कुमारिकेंचं पूजन केलं तर मोक्ष प्राप्ती होते, तीन कुमारिकेंचे पूजन केले तर अर्थप्राप्ती होते, चार कुमारिकांची पूजा केली तर राज्यप्राप्ती होते, विद्येच्या प्राप्तीसाठी पाच कुमारिकेंची पूजा केली जाते तर षटकर्म सिद्धीसाठी सहा कुमारिकांची पूजा केली जाते, सात कुमारिकेला पूजल्यामुळे अर्थ आणि राज्यप्राप्ती होते, आठ कन्येच्या पूजनामुळे सफलता प्राप्त होते, नऊ कुमारिकांना पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. कन्यापूजनामध्ये एक भैरव म्हणून एका मुलाला किंवा मुंजाला बोलवावे. आता आमच्या घरातलाच भैरव असल्यामुळे त्याचे सुद्धा मी औक्षण केलेले आहे. आता कुमारिका पूजन तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा कुमारिका पूजनाच्या वेळी एखाद्या मुलाला आमंत्रित कराल तेव्हाच. तर तुम्ही सुद्धा नऊ मुली बोलवले असतील तर एका मुलाला नक्की बोलवा आणि जरी एक मुलगी बोलवली असेल तरी एका मुलाला तरी कन्यापूजनासाठी बोलवायचे आहे. एक बटू किंवा भैरव म्हणून पूजा करायची आहे.
कन्यापूजनासाठी एका मुलाला बोलवणं का आवश्यक आहे याची एक आख्यायिका आहे. ती अशी की देवीच्या मंदिरामध्ये सुरक्षेसाठी महादेवांनी आपल्या रूपात भैरव यांना स्थान दिले होते. देवींचे शक्तिपीठ स्थापित करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवर आले होते. जिथे जिथे सतीचे अंग पडले तिथे तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली आहे. तसेच महादेवांनी आपल्या स्वरूपात भैरवांना प्रत्येक दरबारात तैनात केले होते. भैरव पूजा केल्यामुळे आपल्या देवीची पूजा पूर्ण होत असते, हे शुभ मानले जाते. आणि कुमारिका पूजनाचं पूर्ण फळ तुम्हाला हवं असेल तर कुमारिका पूजनाबरोबर एक भैरव किंवा एक मुलगा तुम्ही आमंत्रित करणं आवश्यक आहे. आता जर तुम्ही कन्यापूजन केले आणि एक मुलगा बोलवलाच नाही तर तुमचे कन्यापूजन अपूर्ण राहणार आहे, व्रत पूर्ण होणार नाही. त्यासाठी कन्यापूजन म्हणजे कुमारिका पूजन तुम्ही आयोजित करणार असाल तर तेव्हा नऊ कुमारिकांमध्ये किंवा एक जरी कुमारिका तुम्ही बोलवत असाल तर त्याबरोबर एका भैरवाला म्हणजे एका मुलाला तरी तुम्ही आमंत्रित करायला पाहिजे. त्याची सुद्धा यथाशक्ती आपल्याला पूजा करायची आहे, त्याला सुद्धा भेटवस्तू आपल्याला द्यायची आहे.
आता कन्यापूजन कधी करावं तर तुम्हाला जसे जमेल तसे, ज्या दिवशी जमेल नवरात्रात त्या दिवशी तुम्ही केलं तरी चालतं. तरी ललिता पंचमीला किंवा अष्टमी नवमीलाही कन्यापूजन केलं तर उत्तमच.
मी कन्यापूजनाची जास्तीत जास्त माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.